महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी शिक्षकांचा मराठा मुक्ती संग्राम दिनी मोठा निर्णय. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस. राज्यातील अंगणवाडी शिक्षिका शासनाच्या दुर्लक्षामुळे आली आहे खास अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांचे बुधवारपासून उपोषण. थकलेली देयके, आहारासाठी येणाऱ्या निधीच्या अपहाराची शंका, शासनाच्या दुर्लक्षामुळे. यामुळे अखेर अंगणवाडी सेविका मदतनीस व बचत गटांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन मराठा मुक्तीसंग्राम दिनी 17 सप्टेंबर जिल्हा परिषदेच्या समोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हाध्यक्ष राम बाहोती यांनी सांगितले की, वैजापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच आहार शिजवणाऱ्या बचत गटांना गेल्या 1.5 वर्षापासून देयके मिळालेले नाहीत. वारंवार पाठपुरावा करूनही शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे भ्रष्टाचार असल्याची शक्यता आहे. या संदर्भात आयटकने जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांना 5 वेळा, मुख्य कार्यकारी अधिकारी अंकिता यांनाही निवेदन सादर केले. मात्र शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळे अखेर बेमुदत उपोषणाचा निर्णय घेण्यात आला असल्याने युनियनने स्पष्ट केले आहे. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत अंगणवाडी साहित्य खरेदीसाठी 8 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. आता अंगणवाडी केंद्रामध्ये आहार शिजवण्यासाठीचा निधी अपहाराची शंका व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.